नमस्कार मंडळी, मी तुषार भगत आणि आजच मी मुंबईवरून आलो माझ्या गावी. हे माझं घर तुम्ही बघू शकता आणि समोर हे निसर्ग सौंदर्य, त्यात विलीन होऊन मी बसलेलो शाळेचा आनंद घेत. तर आज मी माझ्या गावी आलो. तर बरेच लोक विचारतात की तू सारखा गावी का नसतो, दर दोन तीन महिन्याने तू सारखा गावी येतो. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की गावी येणं हे एक माझ्यासाठी मेडिसिनसारखं आहे. मी जेव्हाही स्ट्रेस फील कर करतो, कामाचा मला जेव्हा जेव्हा कंटाळा येतो किंवा अजूनही काही असेल कंटाळवाणं, तेव्हा मी गावी येतो. किंवा मी विचार जरी केला गावी यायचा तेव्हाही मला खूप आनंद होतो. अशा गावच्या भावना आहेत माझ्याबद्दल. तर गावी यावं, कारण गावाला आल्याशिवाय तुम्हाला गावचं जगणं काय, राहणीमान काय ते समजणार नाही. आणि आयुष्यात तुम्ही भले पैसा दोन पैसा कमी कमवा, पण गावच्या ठिकाणी एक घर असावं तुमचं स्वतःचं, जेणेकरून तुम्ही आवर्जून गावी याल आणि गावचा आनंद घ्याल. आता हे शाळच बघा, हे शाळ जे माडाचं झाड माझ्या वडिलांनी लावलेलं, वडिलांनी त्याची निगा राखली, त्यामुळे आज मी हे आवर्जून खाऊ शकतो, इकडे येऊन याचा आस्वाद घेऊ शकतो, मजा करू शकतो. आता हे जर मी जपलं तर माझी उद्या मुलं खातील आणि त्यासाठी काय करावं लागेल, मला गावी यावं लागेल. आणि कोकणात गाव असणं म्हणजे बेस्टच, म्हणजे भाग्यच चमकलं असं म्हणा, कारण Kokancha रुबाब ऑलवेज भारी. या तर तुम्हालाही जर कोणी विचारत असेल की तू सारखा किंवा तू सारखी गावी का जातेस, तर त्याला हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे त्याला त्याचं उत्तर भेटून जाईल. ठीक आहे, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पाहिजे खाऊया आडसार, खाऊया आडसार, पाणी असं आमच्याकडे. आहा, बाबांनी लायला म्हणान खाऊक गावता. अरे रे, चमच पडलो, चमच पडलो उलटो. हे बघा.